संस्थेच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी दरवर्षी घडतात. खूप आत्ता प्रशासकीय सेवेमधील खूप अधिकारी या संस्थेच्या माध्यमातून तयार झाले. अध्यक्ष महोदय, प्रशासकीय अधिकारी तयार होण्यासाठी जी महत्वाची संस्था आहे त्या संस्थेमध्ये आता मला अध्यक्ष महोदय की या सार्वजनिक बांधकाम विभागाने एक पत्राद्वारे मुंबई शासकीय कार्यालयासाठी जागा अपुरी पडत आहे म्हणून ही असल्याने काही शासकीय कार्यालये खाजगी जागेत भाड्याने कार्यरत असल्याने शासनाच्या तिजोरीवर नाहक भार पडत आहे म्हणून या इमारतीच्या जागेवरील अस्तित्व इमारत पाडून त्या जागी नवीन वाढीव एफ एस आयनुसार खाजगीकरण पुनर्वसन करण्याचा पुनर्विकास करण्याबाबतचा प्रस्ताव टाकला अध्यक्ष म्हणून.
इंजिनियरना निरोप दिलेला आहे. नाही, येऊ दे ना, आता चालू करता येईल मला. बघा लवकर,
मला एवढंच लक्षात आणून द्यायचं आहे की संस्था सुरू असली पाहिजे.
पाच मिनिट.
तुम्हाला काय करायचं करा, पर्यायी व्यवस्था करा. ही अनेक वर्षापासूनची इमारत मोठी साक्षीदार आहे महाराष्ट्रातल्या प्रशासकीय सेवा घडवणाऱ्या अधिकाऱ्यांसाठी, लोकांसाठी, म्हणून हिचं या संदर्भात आपण लक्ष घालावं आणि ही संस्था कोणत्याही हालतीत मोडकळीस येऊ नये, बंद पडू नये आणि पर्यायी व्यवस्था झाल्याशिवाय आपण या ठिकाणी पुनर्विकास करू नये अशी शासनाला विनंती अध्यक्ष.
नाही घेतलाय, मला बोलले, मी तयारी केली आहे. कोणाचं आहे अजून point of point of information कोणाचा होता? अबू आझमी साहेब, चला देतो वर्षाताई तुम्हाला.
महोदय.